गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्यात अपघातांची मालिका सुरू असून सोलापूरच्या मोहोळमध्ये भीषण अपघाताची घटना घडली. मोहोळ तालुक्यातील भीषण अपघातात दोन जिवलग मैत्रिणींना आपला जीव गमवावा लागला. मोहोळ तालुक्यातील नजीक पिंपरी गावाजवळ ही घटना घडल्याची माहिती मिळते आहे. या अपघाताने गावात एकच खळबळ उडाली असून मिळालेल्या माहितीनुसार सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात टेम्पोने धडक दिल्यामुळे दोन जिवलग मैत्रिणींना आपला जीव गमवावा लागला. मोहोळमधील पिंपरी गावाजवळ हा अपघाताचा थरार पाहायला मिळाला. अकरावीत शिकणारी प्रज्ञा धनाजी कोकाटे आणि तिची मैत्रीण बारावीत शिकणारी स्नेहल काशीनाथ वाघमोडे अशा अपघातात मृत्यू झालेल्या मुलींची नावे आहेत. प्रज्ञा ही स्कूटीवरून स्नेहलला घेऊन मोहोळवरून कुरल कुरुल गावाला जा जात होती. त्याच त्याचवेळी समोरून येणाऱ्या टेम्पोने त्यांना जोरदार धडक दिली. टेम्पोच्या धडकेत प्रज्ञा जागीच ठार झाली तर स्नेहल ही गंभीर जखमी झाली. यामुळे गंभीर जखमी झालेल्या स्नेहलला तातडीने सोलापुरातील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. प्रज्ञा ही अकरावीत नेताजी महाविद्यालयात शिकत होती तर इयत्ता बारावीची विद्यार्थिनी स्नेहल ही राष्ट्रमाता इंदिरा इंदिरा कन्या महाविद्यालयात शिकत होती. या प्रकरणी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.